नमस्कार मित्रांनो, आशू रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे शेपूची भाजी. इथे मी एक मोठी गड्डी शेपूची भाजी घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेली आहे. अशा प्रकारे मी ही शेपूची भाजी खुडून घेतलेली आहे. त्याला भरपूर प्रमाणात मी काडी पण ठेवलेली आहे. ती काडी कवळी आहे. शेपूची भाजी अशा प्रकारे मी ही चिरून घेत आहे. शेपूची भाजी पौष्टिक असते, ही खाल्ली गेली पाहिजे. अशा प्रकारे ही भाजी मी इथे बारीक चिरून घेतलेली आहे. बारीक चिरलेली भाजी, एक वाटी मुगाची डाळ भिजलेली आणि इथे लसण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता जिरे मोहरीची फोडणी मी देत आहे. जिरे मोहरी छानपैकी तडतडत आहे. त्यानंतर आपल्याला हिरवी मिरचीची आणि लसणाची पेस्ट आहे त्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि छान असं परतून घ्यायचे आहे. त्यानंतर मी थोडीशी हळद घालत आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता भाजी घालून घेत आहे. अशा प्रकारे मी इथे भाजी घालून घेतलेली आहे आणि सर्व मिक्स करून घेत आहे. त्यानंतर मी इथे आता मुगाची डाळ घालत आहे. मुगाची डाळ घातल्यानंतर आपल्याला सर्व एक जीव करून घेत आहे. अशा प्रकारे मी सर्व एक जीव करून घेतलेला आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला छानपैकी त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण इथे 2 ते 3 मिनटं आपण झाकण ठेवत आहे. 2-3 मिनटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून बघत आहे. अशा प्रकारे ही आपली भाजी छानपैकी वाफळलेली आहे. अशा प्रकारे ही shepuchibhaji तयार झालेली आहे. आपण बघू शकता. तुम्हाला shepuchibhaji आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा.